यार मतलब खोलू कहाँ पे खोलू नहीं अपने मैंने सोचा चल ठीक है अपने पास ही खोलेंगे यार नहीं ज्यादा टेंस वा तर मित्रांनो यार फायनली आपल्या गाडीचं आजपासून मी सुरुवात करतोय सर्विस करणं पहिले तर ऑइल बदली करू आणि नंतर मग एक गुड न्यूज दिया मित्रनो तुम्हारा पक्की थोड़ा वेल थे गई तो तो। तुम्हारा कारण जितपर्यंत मी हो तिथपर्यत से हा अखिल तेरे को भी डाल दूंगा अभी यूट्यूब पे बहुत <laughs> काला हुआ है रे नहीं बहुत खराब हुआ है ओइल हाँ ना मित्रों यार इतका खराब ऑइल यार दिस यार उराब जाए यार तर गुड न्यूज अशी आहे की फायनल मित्रांनो यार आपली गाडी मोकळी झाली मोकळी म्हणजे अशी मोकळी झाली की काय सांगू तुम्हाला तुम्हाला सांगतोच गुड न्यूज तुम्हाला देतोच पूर्णपणे त्यानंतर थांबा फायनली मित्रांनो यार सगळं झालं होईल बघा यार किती खराब झालेली आहे एवढा खराब झालेला आहे होईल काय राहणार आहे सांगा तुम्ही बरं कशी गाडी एवढी देईन फायनली झाला आमचा नाश्ता स भाऊ मंडळी आलेले काय आम्ही काय सॉरी हा भाव जरा आम्ही शूट करते म्हणजे थोडंसं लेट केलो पण आला फायनली मेरी बचपन का या खूप दिवसात माहिती का हा कधी कधी ना ब्लॉगमध्ये येत पण आहे हा पण कोणता दिवस पावलाय काय नाही वहिनी हा आला माणूस हे वहिनीला सांग का बरं हा ठीक आहे सॉरी नाही तर वहिनी तू माहिती का सांगशील की भाऊने मला नाही घेतला हा माणूस एकदा आलेला मी काय पण ती आलो ठीक आहे आणि वहिनी बघ काय मागवला आम्ही जिलेबी ती पण दहाची चार दिल्यात बरोबर दोघांना एक, एक। <laughs> बरोबर अरे छोट्या छोट्या गोष्टीत मजा असते अरे नाही नको आपल्या व्यूवर मंडे नाही ना नको ना ठीक आहे खातच असेल रे पण ठीक आहे ना यार पण गावनं तर खातो आणि नंतर मग भेटूया तुम्हाला ठीक आहे तर ठीक आहे वही फायनली बावीसला सोडलाय हा येत असेल आता घरी तर ठीक आहे आणि दुकानात पण कष्ट पण जास्त होते त्याच्यामुळे मी जास्त काय मोठा व्हिडिओ आम्ही दोघंजण शूट नाही केला त्याच्यामध्ये सॉरी आणि माहिती का भावानो आपल्यासाठी गुड न्यूज अशी अशी आहे सकाळी मी आपली गाडी आपण जेव्हा गाडीचं आपण ऑइल चेंज केला तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की गुड न्यूज आहे तर का नाही गुड न्यूज असे आहे की फायनली मित्रांनो आपली जी धनोज धन्योजची ई एम आय कम्प्लीट झाले या महिन्यापासून सो आजपासून जरा रिलॅक्स होणार होण्याचा मी प्रयत्न करणार आहे तर आज काय नाही पण खूप मोठा व्याज सरकार का डोक्यावर न उतरला तर काय नाही पण खरं सांगू यार एम आयच्या गोष्टी आहेत ना यार खरंच सांगू आपले ते युवर मंडळी असेल मी त्यांना एकच सांगेन की यार व्याज सॉरी ए आय असतील ना ई एम आय वगैरे असतील ना यार तर या त्याच्यातून कर्जातून एकदमचं फायनल बाहेर निघा आज मी मला असं वाटतं की ज्या तर मी सॉरी सॉरी शिवा दिली मी शिव पहिली माझे तोंडातून पण भगवान माहिती आहे का मी आज मला असं वाटतं का यार मी आज कितीतरी मोठ्यातून व्याजातून आज मोकला झालो तर काय नाही पण खरंच खूप आज थोडासा हलका मन वाटतंय पण काय नाही तर ठीक आहे आपली फायनली आपली बाईक मोकली झाली या थँक्यू आणि तुम्ही पण मित्रांनो आपले विहर मंडळींनी पण घेतलेले असेल व्ह्यूज जेवढे आपल्या आहेत व्यूहर मंडळी त्यांनी पण घेतले असेल गाडी तर त्यांना मी एवढंच सांगेन की लवकरात लवकर आपला कर कर्ज मोकळं करा आणि या कर्जातून ई एम आयच्या कर्जातून मोकळं व्हायचा प्रयत्न करा तर ठीक आहे तर हीच गुड न्यूज होती की आपली फायनली आपली धनं मोकळी झालेली आहे तर त्याचा आता काय ये हा लास्टचा या महिन्यातला ई एम आय होता जो आता पेड झालेला आहे तर त्याचं मुलं काय आता थोडासा हलकं मन आता झालेलं आहे त्याचं मुलं आता थोडासा या महिन्यापासून रिलॅक्समध्ये असणार आहे तर काय नाही तर काय नाही पण फायनली आता आपली बाईक आपल्या स्वतःच्या हक्काची आपल्या स्वतःच्या मालकीची झाली तर ठीक आहे आजपासून काय नाही पण थोडंसं रिलॅक्समध्ये होण्याचं तर ठीक आहे चला आता भेटूया पुढच्या नेक्स्ट मध्ये तिथपर्यंत बाय